आणि मी पण इथेच आहे म्हटलं, हे तुम्हीही विसरू नका. आरव झोपेतच कूस वळवत बोलला तसं सियाचे डोळेच मोठे झाले आणि त्यांचं काय बोलणं चाललेलं आठवून तिला तर अगदीच ओशाळल्यासारखं झालं. तिला तर अग्नेयच्या प्रेमात हे आगाऊ नवाब इथे असल्याचं लक्षातच राहिलं नाही. सिया, अगं ह्याला कशी विसरलीस ग तू? हा तर तुझ्याच बाजूला झोपलाय ना. शी बाबा, आरव काय विचार करेल आता? आणि मी तर विसरली ते ठीक आहे, पण ह्यांनाही कळू नये का? ह्यांच्याच मुळे झालं. ह्यांनी तरी थोडं भान ठेवायचं ना. घ्या, ह्याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. म्हणजे ह्या मॅडम कधी स्वतःच्या चुका कबूल करतील तर शपथ ना. आणि आत्ता काय खापर फोडणारा हक्काचा माणूस भेटलाय तर बघायलाच नको. तिने अग्नेयकडे काहीसं नाराजीत बघितलं. तिच्या नजरेतली ती नखरेल तक्रार बघून तो मनातच गालात हसला. नजरेनेच रागवणं चालू होतं तिचं, पण त्या खडूसला त्याच्या जानाशी बोलताना बाकी कोणाचा काय फरक पडणार होता का? त्याच्या रूल्सवर चालणारं स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं त्याचं. आरव, तू तू कधी उठलास? सियाला तर हे विचारतानाही अवघडून आलं. तो आत्ताच उठला असू दे आणि त्याने काही ऐकलं नसू दे ह्याची ती मनोमन प्रार्थना करत होती. पण तिची ही प्रार्थना ऐकणारा देवही the great अग्नेय अग्निहोत्रीला फ्लर्ट करताना बघून पुरता हँग झालेला. मग तो तिची मदत कशी करणार होता ना? मी तर केव्हाचाच उठलो आहे. तुमच्या इतक्या गोड रोमॅन्सने दहा वर्षाचं बाळपण उठून जाईल. मग मी तर झोपून राहण्याचा प्रश्नच येत नाही ना. आरव सियाकडे बघून डोळा मारत गालात हसला. तसं सियाने तर लाजून तिचा चेहराच ओंजळीत लपवला. तिला तर कुठे तोंड लपवू असं झालं. आता त्याच्या समोर लाजायलाही तिला प्रचंड लाज वाटत होती. ओय होय सिया, तू अशी कातील लाजलीस तर भाईच्या आधी मीच फ्लॅट होईन हा. तसही माझ्या भाईला मलाच आता रोमॅन्सचे धडे द्यावे लागणार वाटतं. त्याचं प्रेमाचं बोलणं ऐकूनही एखाद्याला धडकी भरेल असा कडक आवाज आहे त्याचा. म्हणजे तो प्रेमात बोलतोय की रागात, आधी तर समोरच्याला तेच समजून घ्यावं लागायचं. आरवने मुद्दाम अग्नेयला जळवायला सियाच्या मांडीवर डोकं टेकवलं. तशा इथे अग्नेयच्या भुवया उंचावल्या ना. आरव, अग्नेयने चिडत त्याच्याकडे पाहिलं.
त्याच्या या ज्युनियरचं स्वच्छ मन त्याला चांगलंच माहीत होतं, त्यामुळे त्याच्यावर थोडी ना जळणार होता तो. पण त्याच्या अधिकाराचा प्रत्येक हक्क हा छोटा नवाबच ओढून घेत होता म्हटल्यावर तनतन तर होणारच होती. असं काही नाही आहे आरव, मला मला तर त्यांची अबोल भाषाही बरोबर कळते. सियाच्या त्या आश्वासक बोलण्यावर आरवचं तोंड इवलूसच झालं. त्याने एक नजर अग्नेयकडे पाहिलं तर आता तो स्मार्टी हसत त्याला डोळा मारत बाहेर पडला. तसं आरवने तोंड आकसून सियाकडे बघितलं तर तीही त्याच्या केसांवरून हात फिरवत गालात हसत होती. यार सिया, तू काय लगेच भाईच्या बाजूने सरेंडर करतेस यार? आयुष्यात पहिल्यांदा त्याला त्रास द्यायचा चान्स भेटलेला, पण तू आहे की लगेच भाई समोर विरघळली. आरव अगदी लहान बाळासारखा हाताची घडी घालून फुगून बसला. त्याचे ते गोबरे झालेले गाल बघून सियाला तर खूपच हसू आलं. जितका अग्नेय मॅच्युअर्ड होता तितकाच खोडकर काना होता हा. पण साहेबांचे नखरे तरी बघा, तिच्या मांडीवर डोकं टेकवून तिच्यावरच रागवत आहेत. बरं बाबा, पुढच्या टाइमला मी तुझ्या बाजूने बोलेन. सियाच्या इतकुशा वाक्यावर आरवच्या ओठांवर केवढी ती मोठी स्माईल आली. खरंच खरंच तू तू नंतर पलटणार नाहीस ना? म्हणजे भाईला बघून विरघळणार नाहीस ना? आरवला तर अजूनही तिच्यावर शंका होती. आणि का नसणार ना, मॅडमच्या स्वतःवर आल्यावर दुसऱ्यांवर खापर फोडायच्या सवयीचा त्यानेही अनुभव घेतला होता. आत्ता तुझे भाई आहेतच तसे की मी त्यांच्या समोर खरंच विरघळून जाते. हा, आता थोडे खडूस तर आहेत ते, पण काय आता चालवून घ्यायचं. घ्या, मॅडम तर दोन मिनिटातच फिरल्या. सिया तिच्या नाटकी अंदाजात छोटंसं तोंड करून बोलताच आरव तर तिच्याकडे पाहतच राहिला. तो हे कसा विसरला ना, ड्रामा करण्यात ही बया त्याच्या आजीपेक्षाही मोठी खिलाडी आहे ते. हिच्या भरोशावर राहायचं म्हटलं तर स्वतःच्या पायावर धोंडा मारण्यासारखं होतं. सिया, तू ना, आरव तिला काही बोलणार तोच एका लेडी स्टाफने येऊन डोर नॉक केला. मॅम, बॉसनी तुम्हाला हेल्प करायला सांगितली आहे. ती लेडी आत येत सिया समोर अदबीने हात बांधून उभी राहिली. तसं सियाने आरवकडे पाहिलं. हम्म, बघितलं का तुझा जळू? त्याने लगेच कोणाला तरी पाठवून दिलं, म्हणजे मला जावं लागेल ना.
आरव नाक मुरडत उठताच सिया गालात हसली. खरंच खूप खोडकर होता तो. अग्नेयला तर बोलायचा एक चान्स साहेब सोडतील तर नवल म्हणावं लागेल. चल ठीक आहे, तू फ्रेश हो, मी पण अंघोळ करून आलोच. आरव उठून कंटाळत जातच असतो की परत त्याला काहीतरी आठवलं आणि तो वळून सियाकडे परत आला. सियाने त्याला परत आलेलं बघून त्याच्याकडे बघितलं तर तिला त्याच्या डोळ्यात चमकणारं हलकं पाणी दिसलं. आरव, काय झालं? तिने काळजीने कातर आवाजात त्याचा हात पकडला. का कुणास, पण तिचं हृदय अनामिक भीतीने धडधडू लागलं. म्हणजे झालेल्या प्रकरणानंतर इतकी छोटी गोष्टही तिला ट्रिगर करायला लागलेली. त्याच्या डोळ्यात पाणी आणि चेहऱ्यावरचे गंभीर भाव बघून आता हीच भोकाड पसरण्याच्या मार्गावर आलेली. आरव, बोल ना, माझं मन घाबरतंय. तो बोलत नाही बघून सिया डोळ्यातलं पाणी अडवत त्याला हलवते. सिया, माझ्या भाईच्या लाईफमध्ये येण्यासाठी खूप खूप thank you. Aarav सियाच्या हातांवर ओठ टेकवून त्या भरलेल्या डोळ्यांनी हसतच तिथून तडक बाहेर पडला. पण सिया ती तर आरवची ही बाजू बघून गोंधळूनच गेली. आत्ताच त्याच्या भाईला त्रास देण्यासाठी वळवळणारा हा जीव त्याच्या भाईसाठी इतका हळवा आहे बघून सियाच्या डोळ्यातलं पाणी गालावर ओघळलं आणि त्याबरोबरच तिच्या ओठांवर हलका हसू आलं. खरंच खरंच हे दोन्ही भाऊ अगदी सारखेच आहेत. ह्यांना ओळखणं केवळ अशक्य आहे. सिया आता डोळ्यातलं पाणी पुसतच हसत मनाने त्या स्टाफ बरोबर फ्रेश व्हायला निघून गेली. आरव सियाच्या रूम मधून बाहेर पडत लिफ्टकडे चाललाच होता की त्याला नित्या मेन्शनच्या बाहेर जाताना दिसली. हिला एक काय झालंय ते कळेना. काल रात्रीपासून तर अशी झोंबी सारखी घरभर फिरतीये. आत्ता ही नित्याला असं शून्यात हरवलेलं बघून आरवच्या कपाळावर आट्या आल्या ना आणि तोही तिच्या मागे गेला. नेमका हिचा कोणता स्क्रू ढिला झालाय काय माहीत. काल ही पहिली माझ्या अंगावर पडली. त्यानंतर जेव्हा मी हिला फेकून दिलं तेव्हा हिच्या डोक्याला काही लागलं का, जे ही अशी बिथरल्यासारखी वागतीये की हिचा गुडघ्यातला मेंदू पायाच्या घोट्यात सरकलाय म्हणून डोकं काम करेनासं झालंय हिचं. आरव गार्डनच्या बेंचवर बसलेल्या नित्याकडे बघत डोकं खाजवत विचार करत होता.
या मुलीच्या अशा सायलेंट वागण्याने तोच पुरता भंजाळला होता वाटतं. पण जसं त्याचं लक्ष तिच्या डोळ्यांतून तिच्या गालावर आलेल्या त्या चुकार ठेंबांकडे गेलं तसे इथे आरवचे डोळेच मोठे झाले. कारण नित्या आणि रडतीये हे तर जगातलं आठवं आश्चर्यच म्हणावं लागेल. जिच्या कृपेने पूर्ण घरावर रडायची वेळ येते ती ती नित्या चक्क रडतीये. ही गोष्ट पचवण्यासाठीच आरवला आधी थोडा वेळ लागला. त्याच्यासाठी तर खूपच मोठा धक्का होता तो. आरव, तुला तर न घेताही सुखद गोष्टीही दिसायला लागल्यात. नित्याला रडताना पाहून आधी सदम्यात गेलेला आरव नंतर हसायला लागला. नक्कीच तिचे डॅड तिला रागवले असतील म्हणून मॅडम रडतायत असं वाटलं त्याला. कारण मॅडमला तिची मॉम काहीच बोलायची नाही, म्हणूनच तर तिच्या मॉमची बेबी होती ना ती. पण पुढच्या क्षणी आरवच्या ओठांवरचं हसू भीतीत बदललं. देवा, सकाळी सकाळी इतकं भयंकर स्वप्न का दाखवत आहेस तू? ही बया नॉर्मल असल्यावरही माझं जीणं हराम करून टाकते, तर हिला असे ॲबनॉर्मल झटके देऊन कोणत्या जन्माची शिक्षा देतोय आम्हाला? आरव त्रासिक मुद्रेने देवाकडे तक्रार करत तिच्या मागे गेला. What's wrong? नित्याला मागून आलेल्या त्या चिडक्या आवाजाने तिच्याही चेहऱ्यावर वैतागलेले भाव उमटले. आरव, प्लीज not नाव. आत्ता तुझ्याशी भांडण भांडण खेळायचा माझा अजिबात मूड नाही. नित्याने मागे वळूनही न बघता तिचं नाक ओढत डोळे पुसले. पण तिच्या त्या रडवेल्या आवाजाला बघून आरवचा पाय तिथून निघणार होता का? कदाचित तिला अजून रडवून तरी तो शांत बसणार होता किंवा तिच्या हातून मार खाऊन तरी ऐकणार होता. का का या झाडांना खारट पाणी देत आहेस? अशाने मरून जातील ग ते. घरातल्या माणसांवर नाही पण निदान या झाडांवर तरी दया कर. आरव नित्याच्या समोर येऊन तिच्या डोळ्यातून अखंड वाहणारं पाणी बघत बोलला. रडून लाल झालेला तिचा तो गोरा गोमटा चेहरा बघून त्याच्या कपाळावरच्या आट्या आणखीनच गडद झाल्या. त्याच्या प्रश्नावर नित्या काही उत्तर न देता फक्त शांत मान खाली घालून बसून राहिली. तिला आता त्याच्याशी भांडण्यात खरंच काही एक इंटरेस्ट नव्हता. नित्या, what happened? तुला कोणी काही बोललं का? तिला इतकं शांत बसलेलं बघायची सवय नसल्याने आरवची न कळतच चिडचिड होऊ लागली. तिच्या तोंडून शिव्या शाप ऐकल्याशिवाय त्याचा दिवस तरी कुठे पूर्ण होत होता ना?
पण आत्ता त्याच्या प्रश्नाने नित्याला अजूनच भरून आलं आणि ती खाली मान घालून मुसमुसू लागली. ते बघून आरवचं हृदयही धडधडू लागलं. त्याने कधीच तिला असं कमजोर पडताना पाहिलंच नव्हतं. नित्या, लुक ॲट मी. आरव तिच्या समोर गुडघ्यात बसत तिचा हात पकडतो. तसं नित्या त्याच्याकडे बघते. त्याच्या डोळ्यातल्या खोडकर भावनांची जागा काळजीने घेतलेली बघून तिला हलका धीर आला. आरव, काल काल ते सियाताई, मी मी खूप घाबरली होती. तिला रात्रीच सियाचा तो माजवलेला आतंक आठवून आत्ताही नित्याचे डोळे निरंतर वाहू लागले. तसा इथे आरव अजूनच व्याकुळ झाला. ती काल झालेल्या त्या प्रकरणामुळे किती घाबरलीये ते बघून आरवलाही कसं तरीच झालं आणि तिचं घाबरणंही स्वाभाविकच होतं. काल रात्री सारखी सिच्युएशन तिने ह्या आधी कधीच हँडल केली नव्हती, कारण त्या प्रत्येकाभोवती अग्नियचं वलयच इतकं स्ट्रॉंग होतं की कोणी त्याच्या कुटुंबाच्या अदगतही फिरकायचं नाही. नित्या, रिलॅक्स. सिया सिया आता एकदम ठीक आहे. कालची रात्र एक बॅड ड्रीम समजून विसरून जा. अँड don't वरी, भाई आहे ना, तो असताना आता ह्यापुढे सियाला कधीच त्रास होणार नाही. इनफॅक्ट ती तर आता उठल्यावर तुलाच विचारत होती, पण तू तर इथे रडत बसलीये. आरव बोलतच होता की काय सी सियाताई उठली आणि ती मला विचारत होती मला? मग भुरट्या, हे मुद्द्याचं आत्ता सांगतोय तू? मगाचपासून मग संसाराचा अनुभव असल्यासारखा काय प्रवचन देत बसलायस? हो बाजूला. नित्याला सिया उठली हे ऐकून आनंदच इतका झाला की ती आरवला तिच्या पायासमोरच ढकलून डायरेक्ट आत पळाली. पण तो बिचारा तर गुडघ्यावर अधांतरी असल्याने मागे लुडकला ना. अगं डुचके, एहसान फरामोश, सेल्फिश कुठची. मी मी तुझ्यासाठी इथे आलो आणि तू मलाच उडवून जा, स्वार्थी मुलगी. आरवही रागात उठत पळत जाणाऱ्या नित्याकडे बघून जोरात ओरडला. तसे नित्याचे पाय जागीच थांबले. तिला इतक्या पदव्या बहाल केल्यावर तिला आरवचा सत्कार करायला नको का? भुरट्या, कसला असशील रे तू? उपकार कसले जतवतोस? मी म्हंटल होतं का मला येऊन समजव म्हणून? स्वतःच पकवायला आला होतास ना मला, मग आता मला काय ब्लेम करतोय बेशिस्त कुठचा? नित्या नाक तोंड गोळा करून त्याला रागात खुन्नस देऊन निघून गेली. तसं इथे आरवचं तोंड तर बघण्यासारखंच झालं.
खरंच खरंच आता तर सिद्ध झालं की हे कलियुग आहे म्हणून. इथे तर भलाईचा जमानाच नाही राहिला. पण चूक या डुचकीची थोडी आहे. माझ्याच अंगात गुण की मी हिच्या या डोळ्यातल्या पाण्यात वाहवत इथपर्यंत आलो. आणि या निर्लज्ज मुलीला बघा, हिचं काम होताच हिने मलाच किनाऱ्यावर फेकून दिलं. बरोबरच आहे. आता ह्या पुढे ना या पालीची काही नळ येऊ दे, मग दाखवतो हिला. नाही हिच्या शेपटीला पकडून हिला उचलून फेकून दिला ना तर माझंही नाव आरव अग्निहोत्री नाही. आरवही नित्याच्या नावाने तणतणतच त्याचा आवरायला निघून गेला. इकडे अग्नेय त्याचे काही महत्वाचे कॉल्स हँडल करून जसा सियाच्या रूममध्ये आला त्याचे पाय जागीच थबकले आणि डोळे तर सताड मोठे झाले. त्याच्या घरातल्या सगळ्यांनी तिथे हजेरी लावून क्षणातच त्या रूमची पार भाजी मंडळी करून टाकलेली. ते बघून त्याच्या कपाळावर आट्या पडल्या ना. अग्नेयने वैतागत त्याच्या वेड्यांच्या जत्रेकडे एक नजर फिरवून जशी त्याची नजर त्याच्या जानकडे आणली तशी त्याची नुकतीच भडकलेली नजर क्षणातच शांत झाली. स्टाफने तिला आवरून दुसरा नाईट ड्रेसच घातला होता, जेणेकरून तिला कम्फर्टेबल वाटेल. आणि नित्या बेबी आता एकदम हळुवारपणे तिच्या त्या लांब सडक केसांची छान जाडसर अशी वेणी घालत होती. फ्रेश झाल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचं तेज आता कैक पटीने वाढलेलं, पण अजूनही खूप अशक्तपणा होता तिला. पण तरी त्यात आता सुवर्णाशी बोलताना तिच्या ओठांवर फुललेलं ते हसू त्याच्या हृदयाला तर खोलवर सुकवून गेलं. या हस्याशिवाय अजून काय पाहिजे होतं ना त्याला. तो डोअरच्या कमानीला टेकून हाताची घडी घालून त्याच्या पाखराच्या चेहऱ्यावर पसरलेला आनंद बघून तिथेच थांबला, कारण तो आत गेल्यावर ती शांत होणार हे त्याला माहीत होतं. आई, माझ्यामुळे तुम्हा सर्वांना खूप त्रास झाला ना, त्या त्यासाठी खरंच सॉरी. हे बोलतानाही सियाचा कंठ अगदीच भरून आला. ते बघून अग्नेयने नकारार्थी मान हलवली. क्षणात एक्सप्रेशन आणि इमोशन चेंज व्हायचे तिचे, आणि तेच त्याला तिच्यावर वाईल्ड होऊन प्रेम करायला भाग पाडायचे. अगं ए वेडाबाई, आईला आपल्या बाळाचा कधी त्रास होतो का? सुवर्णाने तिच्या गालावर हात ठेवून तिला थोडं लटक्या रागात दटावताच तसं सियाच्या भरलेल्या डोळ्यात हसू तरळलं.
किती हक्काने त्यांनी तिला त्यांचं बनवलेलं, त्यांच्या कुटुंबाचा भाग मानलेलं बघून तिला जास्तीच रडू येत होतं. पण तिने स्वतःच्या भावनांना आवरत त्यांच्या हातावर हात ठेवत नकारार्थी मान हलवली. ते बघून इथे अग्नेयने दीर्घ श्वास सोडला. तिचा तो निरागस चेहरा त्याला तिच्या लांब राहूच कुठे देत होता. आमचं सोड ग, पहिलं मला हे सांग, आमचा तो रावण तुला काल रात्री रागवला का? तू फक्त एकदा सांगच मला, मग मी बरोबर त्याचे कान पिळते. अरे वा, आजी सासूबाई तर एकदम फॉर्म मध्येच आल्या. नाचुणे समोर वट नको का पडायला? पण त्यांना हे माहीत नव्हतं ना, ज्या रावणाचा त्या आता जय जयकार करतायत तो त्यांच्या मागे उभा आहे ते, नाही तर ह्यांच्याच किडनीत अटॅक यायचे. पण आजीच्या बोलण्यावर इथे अग्नेयच्या भुवया उंचावल्या ना. त्याच्या माघारी त्याच्यावर किती स्तुती सुमने उधळली जातात हे बघून त्याला काही आश्चर्य होणार नव्हतं. रावण, काल रावण आलेले. अगं बाई, या भोळ्या सीतेचं काय करायचं ग? तिला आजीच्या बोलण्याचा अर्थ उमगलाच नाही. पहिलं तर रावण मला का रागवेल हाच तिच्या निरागस मेंदूत पहिला प्रश्न आला. आणि ती तिची गोंधळलेली निरागस कांती बघून इथे अग्नेय धडधडत्या हृदयानेच गालात हसला. कारण खरंच वाईट जगापासून आणि दुनियादारीपासून त्याचं हे पाखरू कोसो दूर होतं. पण जसं नित्या तिला रावण कोण ते सांगणार तशी तिची दरवाजाकडे नजर गेली आणि इथे नित्याचे फेफडे घशात आले. दरवाजात अग्नेयला बघूनच तिचा आवाज रिव्हर्स गिअर घेऊन तिच्या घशात परत आलेला. देवा, या म्हातारीचे दिवस भरले वाटतं. नरकात जास्तीची जागा करून ठेव रे बाबा, कारण एक भला मोठा पार्सल लवकरच येतोय तुझ्याजवळ. नित्याने तर घाबरून मनोमन आजीची बुकिंगच करून टाकली. कसली आगाऊ कार्टी असेल ही. आई, अहो तिच्या समोर काहीही काय बोलताय? सुवर्णाला तर आपल्या दोन्ही मुलांचं खूपच पुळका बाई. शेवटी आईची आंधळी माया. पण तिच्या हे कुळाचे दीपक किती गुणी आहेत हे तिला तरी कुठे माहीत ना. आई काय आई, काल तो रावण नक्कीच या पोरीला काहीतरी बोलला असेल, म्हणून तर तिची तब्येत जास्त बिघडली ना. त्याच्याच वेळी कारल्याची भाजी खायचे डोहाळे लागलेले ना तुला, तेच आता आपल्या गळ्याशी येत आहेत. सिया समोर हुशारकी मारत आजीचा आवाज तर आता वरच्या पट्टीत पोहोचला.
पण जेव्हा हा वाघ समोर येऊन उभा राहील तेव्हा ही म्हातारी वरच्यावर जाऊ नये म्हणजे झालं. आजीच्या बोलण्याचा रोग समजताच आता कुठे जाऊन सियाच्या डोक्यात ट्यूबलाईट पेटली आणि तिचे डोळे मोठेच झाले, कारण त्या तिच्या राक्षसालाच रावण बोलत होत्या. म्हणजे ह्यांनी घरातल्यांनाही नकोसं करून सोडलेलं दिसतंय. खरंच खरंच का नेहमी कारल्यासारखं तोंड घेऊन फिरत असतात हे? पण तरी त्यातही किती हँडसम दिसतात ना. सियाला अग्नेयचा चाललेला पान उतारा ऐकून येणारं हसू तिने कसं बसं ओठात दाबलं, पण ती त्याच्यावर हसतीये बघून इथे या वाघाची नजर तीक्ष्ण झाली ना. आजी, त्यांनी त्यांनी मला काहीच त्रास दिला नाही. ही कार्टी तरी कमी आहे का? आजी सासू समोर हिचाही अतिचा स्वॅग सुरू झाला ना. म्हणजे मनात हसायचं आणि बाहेरून पाठीशी घालायचं. सिया, तू खूप भोळी आहेस बघ. आमचा अग्नी तर दिसायला कितीही राजबिंडा असला तरी आतून दहा तोंडाचा महाभयंकर रावण आहे तो. आजीचे ते भडकलेले एक्सप्रेशन बघून सियालाही त्यांचं बोलणं पटलं. खरंच तीही त्याच्या बोलण्यात आलेली बघून नित्याला तर आता दोन बुकिंग कराव्या लागणार होत्या वाटतं. मग काय वाटतं तुम्हाला? सिया जर त्याच्या आजीच्या बहकाव्यात आली तर अग्नेयची काय रिॲक्शन असेल? आणि आता ह्या दोघ्या चुगलखोरांचं काय होणार हे तर पुढच्या भागातच कळेल. पण पुढच्या भागात नक्कीच तुम्ही हसून हसून वेडे व्हाल ह्याची मी आत्ता शाश्वती देते. त्यासाठी पुढच्या भागाला आवर्जून कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून लाईक्स देऊन खूप साऱ्या कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.